नमस्कार मंडळी, तर तुम्हाला माहितीच असेल या शपट्या तर पहिल्याच बायकांच्या पोरं आलेल्या आहेत. तर तशा मी पण घेतलेल्या आहेत. तिने शकटावर उडी मारली म्हणून मी मारन यातला भाग तर नाही आहे. तर मी एक छोटासा, तुम्हाला माहिती आहे का, छोटासा शॉप ओपन केला आहे. त्याच्यामुळे मी रोज मार्केटमध्ये नाही जात, तर 2 दिवसाआड 3 दिवसाआड तर मार्केटमध्ये जातच आहे. तर तुम्हाला माहिती आहे की मी एक छोटीशी व्हिडिओ बनवत आहे मार्केटची, बघू शकता. तर बाई मार्केटला चाललेली आहे ती पण गाडी हो ना आईच्या सोबत, तर काय वेगळीच मजा, तुम्ही पण बघू शकता. असं वाटलं असेल मार्केटमध्ये गेल्यानंतर मी शायनिंग मारते, असला काही प्रकार नाही. सगळ्या पिशव्या माझ्याकडेच असताना मीच पिशव्या घेऊन मिरवत असते. आमच्या आईकडच्या पिशव्या मी देत नाही. मी मोठी स्टार झालो तरी मी जशी आहे मी तशीच राहीन. मी गरीब आहे, मी गरीबच राहीन.
नमस्कार मंडळी, मी गेलेली होती पनवेलमध्ये, पनवेल भाजी मार्केटमध्ये. तुम्ही बघू शकता. बघा तर ते इकडनं आवाज येते टमाटे 50 रुपये किलो, तिकडनं आवाज येते पावटा 70 रुपये किलो. तर तुम्ही बघू शकता एवढी गर्दी एवढी असते, पाया पाय ना हातावर हात. तर एवढी गर्दी बघूनच मी काय बोललो असेल आईला, अगं बाई मला श्वास पण नाही, नुसत्या मिरच्यांचा वास नाही हा, नुसता खाशी खाशी खाशी.
आईला काय गर्दी होती बाबो. मी बोललो काय ग आई, भाजी आपल्याला भेटेल का, सगळी खपून जाईल. आई म्हणते बाय एवढीच गर्दी असते आणि असली गर्दी बघून तू कशी मागं पुढं बघते बाई, चल इथं कमीच ये, रास असते गर्दी. आता तर म्हणते मार्गशीर्ष महिना आलाय तर भाज्या असल्या महाग झाल्या बाबो, 300 रुपये किलो शाकटाच्या शेंगा.
तर
बाई आमची आई ऐकते का बाबा, नुसती धावं इकडं तिकडं ना मला नुसती ती बघाय.
बाई आमची आई संत्री घेत होती. मग काय त्याला पैसे विचारल्यानंतर ती कमी जास्त करत बसली. आमची आई ऐकते काय भाऊ खराला, मित्र बाबा जाऊ दे, आपला माणूस असला ना मित्र भावच नाही करत. मग का ती म्हणते का चल मी औषध आणायला चाले किरींचा, तर मला म्हणते तू तिथंच थांब, नको मी पण येतो सोबत. मग मी तशी उभी राहिलो. मग आमची आई पुढे गेली. आमची आई नुसती इकडं तिकडं काय घेतच बसते. तेवढ्या तर आम्ही यायचो भजी खायला. भजी म्हणजे काय एकच नंबर होतं इथं. तुम्ही पण मार्केटमधल्या गेल्यानंतर तिथे एकदा खाऊन बघा. तर इथं औषध घ्यायला गेलेली, तर या बाईचं बघा काय चाललंय, ती घ्यायला घसरली, मच्छी विचारायला बसल गेली तिथं काम करून यायचं तर दुसराच काम करायला गेले. मग काय आले आई, आई आल्यानंतर मग काय मी माझा रस्ता पकडला. तरी पण इकडे तिकडे बघत बसलेली काय घ्यायचा. जुन्या माणसांचं तुम्हाला पण माहितीच असेल. तर मग काय पुढं जायच्या रस्त्यालाच परत ती म्हणते का थांब बोरा बिरा घेतो मी, ग ग बस चल बरं. तर मग ती इकडे तिकडे काय घेत बसलेली, घेऊन झाला तिचा. तर मला म्हणते का थांब जरा, मला आता थांब काय, चल लवकर, ऊन किती होईत चाललंय ना तुझा, काय चाललंय. तर म्हणते मला नाश्ता करायला जायचंय. तर बघ आता परत याच्याकडे म्हणते मकं खाऊया, पोर ये पोर येईल ना, तर मका इकडं टांगलेलंच. तर म्हणते का चल आता नाश्ता करते. मी म्हणलं ठीक आहे चल नाश्ता करतो.
पनवेल मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला पण माहिती आहे, या घेऊ का त्या घेऊ. बाबा हिनी गल्लीन पण नाश्ता करायला कुठं आणले? मी बोललो बा या काय कुठं आणलेस मनात? म्हणते इथं नाश्ता करायला एकच नंबर, इडली डोसा चटणी चटणी.
तिला बोललो मी घरी रात सुकट भाकऱ्या बनवल्या आणि त्याच ऐक नाही का तुझ्या घशा घाली नाही इकडे आले ती इडली डोसा चटणी चटणी करायला का कांच्या कोपऱ्यात. मी बोललो चल गप घरी, तर म्हणते नको मला जाम भूक लागले, थांब इथंशी मस्त डोसा भेटते, मी मस्त ढोसून घेतो म्हणते. मी बोललो तुझा काय कारण नाही, जायला जातील तिथं मला भेटना अशी नक्कीच रे ना बाई ऐकत पण नाही, जिथे जाईल तिथे जिची इज्जत घालवतात. बाई बाई श्वास तर घे. बोलला अगं बाय खाऊन घे लवकर, घरी जायची, तुला काय मना गाडी चालवायची, तू खाशील दबा दबा दोन तीन नाही इकडं गाडीचा टायर काय पुरा नाही जायचा. बोललो मग काय आमच्या आईंचा खाऊन झाला. आईला बोलला आता तरी तू काय
मना सांगते तुझी हिरियो बंद कर. मी म्हणते कशाला हिरियो बंद कर, जरा मजा येते का हिरियो करायला दाखवायला. आमच्या इकडची पनवेल बघा बाई, पनवेलमध्ये सारखी मजाच कुठंच नाही. परत मार्केटमध्ये घुसली मी बोलते गाडी पार्किंग तिकडे केलेलं. मग का मला सामान घ्यायचंच होता, मी सामान घ्यायला थांबलो. आईला बरं तू मच्छी मार्केटला जाऊन ये आई, मच्छी मार्केटला मस्त जाऊन ये. तोपर्यंत मी रिलायन्स मार्टला पोचलो, जरासा सामान घ्यायचा होता. मी बोललो थांब आई जरा मी सामान घेतो बाबा.
चविष्ट आणि असा झणझणीत आणि खमंग वडापाव बनवलेला आहे. मंचुरियन, चायनीज भेल, पॅटीस असे बरेच काही प्रकार मी बनवत आहे आपल्या छोट्याशा गावात, सोमटण्या गावात. तर तुम्हाला मी ॲड्रेस सांगतो, जय हनुमान मंदिर भाईगोरी दुकानाच्या पुढं आराबाईचं एक छोटासा दुकान आहे. तर नक्कीच तुम्ही येऊन खाऊन जा.
तर हे बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतोच मी. बघा हा मी दुकान छोटासा ओपन केलेला आहे. हा एक छोटासा दुकान ओपन केलेला आहे मी. तर नक्कीच तुम्ही येऊन खाऊन जा वडापाव.